धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो जागा काही सोडणार का नाही त्यांनी कुठली अट कुठली शर्त ठेवली नाही मोदीजी देशाचा विकास करताय आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला विधानसभेसाठी तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा बरोबर त्यांचाही पक्ष आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आता पहिले लोकसभा तर होऊ द्या लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं बोलू आता पहिली लोकसभा आटकू द्या त्यानंतर आपण विधानसभेवर बोलू करा कुणावर तुमच्या सेनेला त्यांनी चायनीज सेना असं म्हटलं अच्छा त्यांची कुठली आहे कुठा बसा अरे ही शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे काँग्रेस प्रणित शिवसेना नाही त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मोठ माती देण्याचं काम तिलांजली देण्याचं काम सावरकरांचं अपमान सहन करणाऱ्यांचं काम त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा आमची भूमिका स्पष्ट आहे तुम्ही मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी स्वार्थासाठी मुख्यमंत्रीपदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले सोडले आणि धनुष्यबान गहाण ठेवला आणि शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांच खच्चीकरण थाम हमें ये भूमिका घेली है बाला साहबान ने सपोर्ट किया है मोदी जी बिल्कुल मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूँ कि मोदी जी के नेतृत्व के लिए मोदी जी ने जो देश का विकास किया है देश को आगे बढ़ाया है और इसलिए उन्होंने महायुति को आ, सपोर्ट किया है उनको मैं धन्यवाद देता हूँ मोदी जी के ऊपर आरोप लगाने का तो उनको बिल्कुल अधिकार नहीं है क्योंकि भेकड़ और भाकड़ कहना मोदी जी के लिए उनको अधिकार नहीं है क्योंकि जब कोविड था तो घर में बैठकर मोदी जी यहाँ पर तो देश को ही नहीं दुनिया के लोग उन उनके पास मदद मांग रहे थे वैक्सीन की मदद मांग रहे थे पी पि किट की मदद मांग रहे थे अब कई दवाइयों की मदद मांग रहे थे और पूरे देश को नहीं दुनिया को मोदी जी ने कोविड में मदद पहुंचाई और ये जो आरोप लगाने वाले घर में बैठकर कौन सी बहादुरी दिखा रहे थे घर में बैठकर बाहर कोविड से लोग मर रहे थे और घर में बैठकर रोकड़ मैं उनको कहूँ क्या रो, रोकड़ पार्टी के अध्यक्ष ऐसा कहना उचित होगा क्या तो रोकड़ गिनने वाले मोदी जी को भेकड़ कहने का उनको अधिकार नहीं तो मतलब मतलब है समाधान कारण तोडगा उमेदवार पंतप्रधान येणार आहे कसं पाहता नाही प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये अनेक सभा दिलेल्या आहेत महाराष्ट्रावर त्यांचं पहिल्यापासून प्रेम राहिलेलं आहे आणि खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांनी दीड दोन वर्षामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचा विशेष प्रेम आहे आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे यासाठी या, या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील मतदारांनी देखील मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे आणि म्हणून पंचेचाळीस पार जागा या महाराष्ट्रातून जिंकू आम्ही आणि मोदीजींचे हात बळकट करू

देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो नाही त्यांनी कुठली अट कुठली शर्त ठेवली नाही मोदीजी देशाचा विकास करत आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा बरोबर त्यांचाही पक्ष आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आता पहिले लोकसभा तर होऊ द्या लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं बोलू आता पहिले लोकसभा आटकू द्या त्यानंतर आपण विधानसभेवर बोलू लागलो समाधान चायनीज सेना तुमच्या सेनेला चायनीज सेना असं म्हटलं अच्छा त्यांची कुठली आहे कुठा बसा अरे ही शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे काँग्रेस प्रणित शिवसेना नाही त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मोठ माती देण्याचं काम तिलांजली देण्याचं काम सावरकरांचं अपमान सहन करणाऱ्यांचं काम त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा आमची भूमिका स्पष्ट आहे तुम्ही मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी स्वार्थासाठी मुख्य